मी आलो आहे झरी विनायक मंदिर भाटे इथं आणि इथं आता तुम्हाला इथली परिस्थिती दाखवतो. समुद्राचं आक्रमण हे या इथे होतं आहे. हा इथे नव्याने केलेलं शौचालय, या इथे संपूर्ण पाणी भरलेलं आहे, आपण पाहू शकतो. आणि हे जे शौचालय झालेलं आहे हे नऊ चार पंचवीस म्हणजे एप्रिलमध्ये झालेलं आहे. ही टॉयलेट आहेत आणि यांना धोका संभवू शकतो असं इथे दिसतंय. या इथे हा आपला भाट्याचा बीच, वाऱ्याचा आवाज तुम्हाला येत असेल भरपूर. आणि हे इथे बसवलेले रस्त्यावरच्या दिव्याचे खांब. हे आत्ता मला समजलं की आत्ता हे चिरे जे आहेत ते इथल्या स्थानिक ग्रामस्थांनी इथे आणून टाकलेले आहेत. खरं सांगायचं तर अतिशय चांगलं काम करायची योजना सरकारची असते, पर्यटकांची सोय व्हावी म्हणून सगळं बघितलं जातं. पण ठेकेदार मंडळी जी आहे ही अशा पद्धतीचं काम करतात. ते त्यांनी टाकलेलं कॉन्क्रीट आहे आणि आता ही जी आतमध्ये टाकलेली केबल होती ही सुद्धा उघडी पडलेली आहे. हा आषाढ महिना आहे. आषाढ महिन्यामध्ये जर ही परिस्थिती आहे तर अजून श्रावण आहे, भाद्रपद आहे, अजून भरपूर उधाणाचे दिवस आहेत. त्यामुळे समुद्राचं पाणी हे कुठपर्यंत आक्रमण करेल. हा इथे सगळा कचरा आलेला आहे बघा समुद्रातनं. तर मुद्दा असा आहे की या इथे आतमध्ये सगळ्या विजेच्या वायरी आहेत आणि पाणी आणि हे सगळं असं आहे वातावरण. आता याच्यामध्ये यातली एखादी वायर ओपन झाली तर पाण्यामध्ये संपूर्ण करंट येईल आणि त्यातून काय घडू शकेल हे आपण कोणी सांगू शकत नाही. हे फक्त दाखवायचं आणि टीका करायची असा हेतू नाही आहे, तर याच्यावरती कुठेतरी तात्काळ काहीतरी उपाययोजना व्हायला पाहिजे आणि संबंधित जे काय खातं असेल त्यांनी याची नोंद घेऊन इथे काय करता येईल याचा अभ्यास करून योग्य ती उपाययोजना करायला पाहिजे. आता हे हळूहळू हळूहळू हे काम सुद्धा हळूहळू आता पुढे पडायला लागतं.
आणि निसर्ग आहे, निसर्ग त्याच्या गतीने चालणारच आहे. त्यामुळे या गोष्टीला काही इलाज नाही. आपल्याला काही बंदोबस्त करायचा असेल, मांडवीप्रमाणे जर का इथे बंधारा घालून जर का चांगल्या पद्धतीचं जर का काही करता येणार असेल तर ते करता यावं, यासाठी हा सगळा खटाटोप आहे.